नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त एक सोपे असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण आपल्या देशाच्या सत्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. या दिवशी आपण आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या वीर स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहतो. त्यांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र भारतात श्वास घेत आहोत. स्वातंत्र्य मिळवणे हे काही सोपे नव्हते. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी अनेक कष्ट आणि त्याग सहन केले. त्यांच्या निस्वार्थ प्रेमामुळेच आज आपला देश जगात एक आदर्श देश म्हणून ओळखला जात आहे. भारताने जवळपास दोनशे वर्ष ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला आणि अखेरीस आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. आज आपण स्वतंत्र भारतात राहत असल्याबद्दल अभिमान वाटतो. आपला देश कृषी, उद्योग, तंत्रज्ञान या सर्व क्षेत्रात प्रगती करत आहे. आपल्या देशातील तरुण पिढी देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, आपण सर्वजण मिळून आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करूया, शिक्षण घेऊया, कर्तव्यदक्ष नागरिक होऊया, पर्यावरणाचे रक्षण करूया आणि देशाची एकता राखूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you.